Satara news. निर्भीड व निष्पक्ष बातमी देणारं एकमेव व्यासपीठ.
सातारा जिल्ह्यातील फलटण तालुका हा राजकीयदृष्ट्या संवेदनशील तालुका म्हणून ओळखला जातो. तसेच सातारा जिल्ह्यातील फलटण व माण हे दोन तालुके माढा लोकसभा मतदारसंघामध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहेत. या मतदारसंघाचे भारतीय जनता पक्षाचे उमेदवार खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या प्रचारार्थ फलटण शहर भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष अनुप शहा यांच्याकडून फलटण नगर परिषदेचे विरोधी पक्षनेते समशेरसिंह नाईक निंबाळकर यांच्या अध्यक्षतेखाली त्यांच्या निवासस्थानी बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीला भारतीय जनता पक्षाचे सर्व पदाधिकारी, आजी माजी नगरसेवक, विविध आघाड्या मोर्चाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी कोविड-19चा काळ सोडला तर गेल्या 2.5 वर्षामध्ये जे काम माढा मतदारसंघामध्ये केलं आहे ते एवढे मोठे आहे की देशातल्या पहिल्या 10 खासदारांच्या यादीमध्ये त्यांच्या कामाचा लेखाजोखा मांडला जातो. तसेच फलटणकरांना आपली कामे व्हावीत, फलटणचा विकास व्हावा असं वाटत असेल तर फलटणचा खासदार असलाच पाहिजे असे मत समशेरसिंह नाईक निंबाळकर यांनी अध्यक्षस्थानी बोलताना व्यक्त केले. मागील निवडणुकीमध्ये खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना फलटण शहरातून मताधिक्य मिळाले, परंतु आज ज्या पद्धतीने खासदारांनी फलटण शहरामध्ये विकास कामे केली आहेत ह्याच विकास कामांच्या जोरावर मी हे सांगू इच्छितो की फलटण शहरातून खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना मोठे मताधिक्य देतील असा विश्वास फलटण शहराचे भाजपचे अध्यक्ष अनुप शहा यांनी व्यक्त केलेला आहे. या बैठकीकरता फलटण नगरपालिकेचे माजी नगरसेवक अशोकराव जाधव, बाळासाहेब कुंभार, डॉक्टर प्रवीण आगवणे, नंदकुमार घाडगे, सचिन अहिवळे, फलटण तालुका विधानसभा प्रभारी सचिन कांबळे, फलटण तालुका पश्चिम मंडल अध्यक्ष अमोल सस्ते, उपाध्यक्ष सागर लंबाते, वैद्यकीय आघाडीचे डॉक्टर अनिल श्रीवास्तव, भाजपा अल्पसंख्याक मोर्चाचे तालुका अध्यक्ष रियाज इनामदार, व्यापारी आघाडीचे वसीम मनेर, भाजप कार्यकर्ते राजेंद्र हेंद्रे, तुकाराम शिंदे, राजेंद्र काळे, राहुल पवार, संजय गायकवाड, मंगेश आवळे, सतीश जंगम, शहा तानाजी करळे, निखिल उपाध्ये, निलेश चिंचकर, आबा बेंद्रे, राजकुमार देशमाने यांच्यासह मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संदीप कुमार जाधव तर आभार प्रदर्शन निलेश खानविलकर यांनी केलेलं आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
विद्यार्थ्यांनो, नीट, जेईई, सीईटी करायची आहे तर मग लातूर, पुणे, कोटा कशाला?
आपल्या साताऱ्यात आहे रॉय सरांची नामांकित संस्था फोटॉन करिअर अकॅडमी.
उच्च शिक्षणातील निर्णायक वळणावरील दीपस्तंभ अर्थात रॉय सरांची photon career academy.
NEET, JEE, regular repeater batches, MHT CET batches, 100% निकालाची परंपरा, सर्वोत्तम प्रदीर्घ अनुभवी IIT faculty.
तर मग गुणवत्तेची हमखास गॅरंटी. आजच आपला प्रवेश निश्चित करा.
फोटॉन आहे तर शक्य आहे.
संपर्क फोटॉन करिअर अकॅडमी, विसावा नाका, माने हॉस्पिटल शेजारी, सातारा. फोन 9356472005.